शेतकरी मित्रांनो, आता बघा की पीएम किसानचा वीसवा हप्ता हे जमा होतंय, तुमचं नाव यादीत आहे का लगेच तपासा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता हे जमा होतंय, यादीत तुमचं नाव लगेच चेक करा. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमचं यादीत नाव असेल किंवा नसेल, बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वीसव्या हप्त्याची यादी जाहीर झालेली आहे. यादीत नाव तुम्हाला जर बघायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचे आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, यादीत नाव कशा प्रकारे बघायचं आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला नक्की पूर्ण बघायचा आहे. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये नाव आपल्याला कशा प्रकारे बघू शकतो अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आता बघा शेतकऱ्याला आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनाचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता हे हप्ता कधी जमा होणार आहे, लवकरच जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता ह्या हप्त्याबद्दल आपल्याला भरपूर सारी आता माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत की पीएम किसान सन्मान निधीचा योजनाचा वीसवा हप्ता हे कोणत्या अठरा जिल्ह्यात मिळणार आहे, कोणते जिल्हे आहेत ते जिल्हे सुद्धा आपण सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. आणि बघा, केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनातून आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजनातून मिळणारा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. अनेक महिन्यापासून हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्याला हे निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता भरपूर सारी महत्त्वाची बातमी आहे, कारण की बरेच शेतकरी आपल्याला कमेंट सुद्धा करत आहे की वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार होता. शेतकरी मित्रांनो बघा, आता वीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे का. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील आता शेतकऱ्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे की आता केंद्र सरकार आणि पीएम किसान योजनातून आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजनेतून मिळणारा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. अनेक महिन्यापासून हप्त्याची वाट पाहत होते की शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला हे वीसवा हप्ता कधी जमा होणार अशी शेतकरी भरपूर आपल्याला कमेंट करणार होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता कोणत्या सर्वात पहिले कोणत्या अठरा जिल्ह्यात मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आता हे एकूण लाभ किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, भरपूर शेतकरी आपल्याला विचारत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे शेतकऱ्याला हे एकूण लाभ किती मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, हे दोन्ही योजनांच्या माध्यमातून आता शेतकऱ्याला एकूण हे चार हजार रुपये इतकी आर्थिक मदत मिळणार आहे. यामध्ये पीएम किसान योजनातून दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनातून दोन हजार रुपये अशी रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाईल. हा हप्ता दोन हप्त्यात देण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याला हे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. हे चार हजार रुपये शेतकरी मित्रांनो बघा बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचे हे दोन हजार रुपये व तसेच नमो शेतकरी योजनाचे हे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. असे एकूण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे चार हजार रुपये जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनाचे हे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होण्याची शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे पैसे सर्वात पहिले कोणत्या टप्प्यात मिळणार आहे, कोणते ते अठरा जिल्हे आहे, सर्वात पहिले त्या अठरा जिल्ह्यात हे पैसे त्यांच्या बँक अकाउंटवर मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ते अठरा जिल्हे कोणत्या, लक्षपूर्वक आहे का बघा शेतकरी मित्रांनो, हे सर्वात पहिले अठरा जिल्हे समावेश करण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पहिला बघा हे अठरा जिल्हे हे पहिले टप्प्यात म्हणजे की अठरा जिल्ह्यात कोणत्या पहिल्या टप्प्यात अठरा जिल्हे आपलं पी एम किसान सन्मान निधी व तसेच नमो शेतकरी योजनाचे हे हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, पहिल्या टप्प्यात हे नांदेड, संभाजीनगर, जालना, लातूर बघा, ठाणे, कोल्हापूर, तसेच सातारा, सोला सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या अठरा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या दुपारी तीन वाजतेपर्यंत हे पैसे मिळतील. उर्वरित जिल्ह्यामध्ये पुढील चा तीन ते चार दिवसात हप्त्याची रक्कम जमा होईल. यांची माहिती शेतकऱ्याला एस एम एसद्वारे मिळणार आहे. बघा मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या तीन वाजेपर्यंत हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, कोणत्या तारखेला मिळणार, पण तीन वाजेपर्यंत हे पैसे जमा म्हणजे की जमा व्हायला सुरुवात हो होणार आहे दुपारी तीन वाजेपासून. बघा शेतकरी मित्रांनो, हे दुपारी तीन वाजेपासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात आहे होणार आहे. पण कोणत्या तारखेला जमा होणार आहे, या अठरा जिल्ह्यात होणार आहे, पण कोणत्या तारखेला होणार आहे शेतकरी मित्रांनो बघा, हे आपण व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, सर्वच पैसे मिळणार नाहीत, अटी लागू. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वांना हे पैसे मिळणार नाही, काही अटी सुद्धा तुम्हाला बाळगावे लागेल. जर तुम्ही हे अटी तो जर तुम्ही पाळला नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ताही मिळणार नाही. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही काही तुमच्या अटी त्रुटी असतील तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ता मिळणार नाही. ते अटी कोणत्या शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा. तर शेतकरी मित्रांनो बघा, सर्वात पैसे मिळणार नाही, अटी लागू. आता अटी कोणती असणार आहे शेतकरी मित्रांनो बघा, या सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. काही अटी सरकारनं ठरवण्यात आलेला आहे. त्या अटी कोणत्या शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा, सर्वात पहिले तुम्हाला E K Y C E K Y C पूर्ण करणे असावी, खूप गरजेचे आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, कुटुंबातील सदस्याच्या सरकारी नोकरी नसावा. बघा कुटुंबातला सदस्य एक सरकारी नसावा. तसेच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे खूप गरजेचे आहे. जर तुमचं बँकसुद्धा आधार कार्ड म्हणजेच की आधार कार्डला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याला वर्षातून उत्पादन हे पाच लाखापेक्षा कमी असणे खूप गरजेचे आहे. जर शेतकऱ्याचे पाच लाखापेक्षा उत्पादन हे जास्त असेल तर त्या शेतकऱ्याला सुद्धा पी एम किसान सन्मान निधी योजनेचाही वीसवा हप्ता मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो बघा, आता हे दहा वर्ष बघा अजून एक अट आलेली आहे, हे दहा वर्षापैकी कमी जमीन असावी. बघा दहा एकरपेक्षा दहा एकरपेक्षा जर तुमची जमीन सुद्धा तुम्हाला कमी असेल तर तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. जर तुम्हाला दहा एकरपेक्षा ही जमीन जास्त असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ती जमीन जास्त असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार नाही. हे जर तुम्ही नियम व पूर्ण करणार नाही तर तुम्हाला हे हप्ता मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, फक्त निवडणूक बँकेत जमा होणार आहे पैसे. ते बँके कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो, काही बँक आहेत, त्याच बँकेत पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे सुद्धा जमा होणार आहे. जर तुमची या लिस्ट म्हणजे या बँकेचं नाव नसेल, बघा या आता आपण तुम्हाला बँक सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या बँक खात्यात खालील बँकमध्ये असणे खूप गरजेचे आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, ते बँके कोणते आहे बघा, आता State Bank of India, Maharashtra Bank, Punjab Bank of H D F C, I C I C I, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Baroda आणि पोस्ट ऑफ बँक. बघा शेतकरी मित्रांनो, या आपण इथं बँक तुम्हाला नाव सांगितलं आहे. जर या बँकेपैकी तुमचं जर दुसरं अकाउंट असेल तर त्या बँक अकाउंटला सुद्धा पैसे येणार नाही, असं या आर्टिकलमधून सांगण्यात आलेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, उद्देश पेरणीसाठी वेळेवर मदत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता उद्देश म्हणजे की पेरणीसाठी आता सरकार हे शेतकऱ्याला वेळेवर मदत करणार आहे. बघा चार महिने होऊन सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पेरणी हंगाम सुरू असल्यामुळे खते, बियाणे आणि कीटकनाशकांसाठी शेतकऱ्याला तातडीने मदतीची गरज असते. यांच्या प्रदूषणाभूमीवर सरकारने हे निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक आधार मिळावा हा योग्यमान मुख्य हेतू आहे आणि महिन्याची प्रतीक्षा संपणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या चार महिन्यापासून अनेक शेतकरी हप्त्याची प्रतीक्षा होती, त्यामुळे हे हप्ता मिळणार असल्याची बातमी उद्दिष्टाने खूपच उपयुक्त आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, कोणत्या महिन्यात जमा होणार आहे? शेतकरी मित्रांनो बघा, आता या आता बघा जुलै महिना संपला, म्हणजेच की सात दिवस बाकी राहिलेले आहे. अठरा ते एकोणीस तारखेला हे हप्ता जमा होणार होता, पण पैसे जमा झालेले नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या आठवड्यात हे पी एम किसान संबंधीचे हे हप्ता म्हणजेच की दोन हजार रुपये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघा दुपारी तीन वाजता जमा होणार आहे, पण तारीख अजून सुद्धा अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की पी एम किसान सन्मान निधी या वेबसाईटवर जाऊन डॉट कॉम इन या वेबसाईटवर जाऊन तिथंच आपला तारीख अपडेट होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तो जर तुम्हाला ती तारीख बघायची असेल तर तुम्हाला त्या वेबसाईटवर बघा पी एम किसान सन्मान निधी या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला जेव्हा तारीख अपडेट होईल त्या प्रकारे तिथं दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अजून काय इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.